त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत, माझं म्हणणं आहे की त्यांनी ते सिद्ध करून दाखवावे. म्हणजे त्या फोटो नंतर किंवा त्या फोटोच्या अगोदर मी किंवा शैलेश परब असतील किंवा आम्ही कोणीही त्या रेड्डी पोर्टवर कधीही गेलो असू तर हे त्यांनी दाखवावं. तिकडे CCTV कॅमेरे असतील किंवा काही असेल त्यांनी दाखवावं. जसे त्यांना हे फोटो मिळाले तर त्यांनी दाखवून द्यावं की बाबा आमचं साठवलं म्हणजे नेमकं काय आहे. तर काय त्यांचा ती गुणधर्मच आहे की नको ते आरोप करणं, बिनबुडाचे आरोप करणं, व्यक्तिगत शिवीगाळ करणं, हे त्यांचं चालूच असतं. म्हणून आम्ही काय त्याला जास्त महत्त्व देत नाही, पण तिने सिद्ध करून दाखवावं. जसं मगाशी परब साहेब बोलले की आम्ही तिकडे गेलो होतो की स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी किंवा स्थानिकांना तिकडे डावललं जात होतं कामामध्ये, तर तसं होऊ नये त्यासाठी आम्ही आपले तत्कालीन पालकमंत्री उदय सामंत साहेबांनी सांगितलं आणि म्हणून आम्ही तिकडे त्या मॅनेजमेंटला भेटायला गेलेलो होतो. त्याच अनुषंगाने की बाबा स्थानिकांना तिकडे रोजगार मिळाला पाहिजे, स्थानिकांना तिकडे कामामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही गेलेलो होतो. तेच ते पहिलं आणि शेवटचं. CCTV आणावी ना, म्हणजे ते निलेश राणे बोलले आहेत, नारायण राणे बोलले आहेत, नारायण राणेसारखे केंद्रीय मंत्र्यांनी जेव्हा आरोप करतायत तर त्यांनी सिद्ध करून दाखवावे की बाबा मी तिकडे जातो, तिकडनं काय घेऊन येतो किंवा काहीही करतो, तिकडे गेलो आहे हे त्यांनी आधी मला सिद्ध करून दाखवावं. नाहीतर त्यांनी तरी राजकारणातून माघार घ्यावी, नाही तर मी तरी घेतो सिद्ध झालं तर. काय काय
हे पुरावे सिद्ध झाले तर तुमच्या वडिलांनी राजकारणातून निवृत्त व्हावं असं काय?
चॅलेंज ऍक्सेप्टेड, त्यांनी ते हे करावं, नाहीतर मग त्यांनी तरी रिटायरमेंट घ्यावी. 2024 त्यांची जे काही धडपड चालू आहे विधानसभा लढवायची, जर पुरावे जर त्यांनी सिद्ध करून नाही दाखवले तर त्यांनी पुढच्या ह्या पुढे निवडणुका लढू नये. आम्ही पुरावे आमच्यावर सिद्ध झाले तर आम्ही लढवणार नाही. आणि आता विनायक राऊत 10 वर्षामध्ये काय केलं याचा आम्ही जसं आम्ही जाहीर कार्य अहवालच काढलेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असेल, आपलं मुंबई गोवा हायवे असेल किंवा आपलं एअरपोर्ट असेल, मोबाईल टॉवर्स असतील, साधारण एक 300 वगैरे मोबाईल टॉवर्स आम्ही हे केलेले आहे, कार्यान्वित झालेले असतील.
मोबाईल.
तर आम्ही जे काही केलं आहे 10 वर्षामध्ये आम्ही दाखवलेलं आहे. आणि साधारण 2024ची मालमत्ता, 2019ची मालमत्ता आणि 2014ची मालमत्ता आमचं जे काय ते निवडणूक आयोगाच्या फोरमवर आहे ते चेक करावं आणि त्यांची चेक करावी. म्हणजे इन्कम टॅक्सचा साधा क्लार्क ते आता त्यांनी साधारण 150 कोटी वगैरे काहीतरी संपत्ती जाहीर केली आहे. मग नेमकी प्रगती झाली कोणाची, सिंधुदुर्गाची झाली की राणे यांची व्यक्तिगत झाली? टोलचं आता परत तेच सांगतो, ते टेंडर भरलं गेलं होतं की नाही गेलं होतं, की कुठल्या कंपनीच्या नावे भरलं गेलं होतं. आता केंद्रीय वाहतूक मंत्री तर नितीन गडकरीच आहेत, बीजेपीचेच आहेत. मग त्यांच्याकडे त्यांनी ते पुरावे चेक करून बघावे ना की बाबा आमची काही इन्व्हॉल्वमेंट आहे का. प्रहारच्या बातम्या का राणेंच्या बातम्या ह्याच्यामध्ये 90% कधीच तथ्य नसतं, त्यानुसार वरवरच्या असतात, हवेवरच्या असतात. ते सांगतो, जसं माझे वडील बोलतायत की अबकी बार 2.5 लाख पार, 100% हीच परिस्थिती असणार आहे. म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल होणार नाहीये, ते तसं नक्की असणार आहे. मशालीची पूर्ण भगवी लाटच असणार आहे ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये तरी.